5 वेळा सूर्यनाडीला ॲक्टिवेट करायचं आहे. उजवी नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे, उजवीने श्वास सोडायचा आहे. सगळ्यांनी आपला स्वर चेक करा. बघा, उजवा स्वर आपला सुरू झालेला आहे. सूर्यनाडीला ॲक्टिवेट केलेला आहे आपण. दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून आपले दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. डोळे बंद करून घ्यायचे आहेत. पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवलेला आहे. आषाढी एकादशीचा सुंदर दिवस. या ब्रह्ममुहूर्तावर आज्ञाचक्रामधनं आपल्या कल्पनेमधून विठोबा रखुमाईंना बघण्याचा प्रयत्न करा. या चक्राचा आणि त्यांचा जवळचा संबंध. डोकं टेकून विठोबा रखुमाईंना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. आपल्यासाठी अनादी कालापासून पंढरपुरामध्ये विठोबा रखुमाई उभे आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. पाण्याचा ग्लास आपण जो भरून घेतलेला आहे त्या पाण्याच्या ग्लासवर तुम्ही रेकीची चिन्ह काढायची आहेत. ओम काढायचं आहे. चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. बीजाक्षर रम काढायचं आहे. बाकीची रेकीची चिन्ह काढायची आहे. डिस्टन्सचं चिन्ह काढा. हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन. हार्मनीचं चिन्ह काढा. सेहेकी सेहेकी सेहेकी. रेकी लेवल 3च्या पुढच्यांनी हालूचं चिन्ह काढायचं आहे. हालू हालू हालू. आणि मास्टरने पूर्ण लक्ष देऊन मास्टरचं चिन्ह काढायचं आहे. डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. परत दोन्ही हात तुमचे मणिपूर चक्रावर ठेवायचे. Pandurang आंचे या ब्रह्ममुहूर्तावर आपण ध्यान करत आहोत. आपल्या कल्पनेमधून पिवळ्या रंगाचे 10 पाकळ्यांचे फूल मणिपूर चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. एक असे फूल की ज्याचा संबंध आहे इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवांशी, अग्नितत्वाशी. अग्नितत्वाशी संबंधित असल्यामुळे सूर्यनारायण यांना बघायचे, त्यांना डोकं टेकून नमस्कार. प्रत्येक क्षणाला सूर्यनारायणांचे आभार मानायचे. रविवार सूर्यनारायणांचा आजचा दिवस.
अग्नितत्व सांभाळण्याचा आजचा दिवस आषाढी एकादशी. खूप आभार मानायचे सूर्यनारायणांचे, विठोबा रखुमाईंचे. खोल श्वास घ्यायचा आहे, खोल श्वास सोडायचा आहे. विठ्ठल नामाद्वारे त्यांचे स्मरण आपण करत आहोत. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. वैश्विक शक्तीवर आपला पूर्ण विश्वास, त्याप्रमाणे आपण साधना करत आहोत आणि पूर्ण समर्पण विठोबांच्या चरणी. कल्पना करा, त्यांच्या चरणावर आपण नतमस्तक झालेलो आहोत. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्यायचंय आणि बीजाक्षर रमचं उच्चारण करा. रम रम. रम. रमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्यायचे. अग्नितत्व अधिकाधिक सक्षम होत आहे. त्या अग्नितत्वाचे खूप आभार मानायचे. इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव अतिशय विचारपूर्वक आपण आज अन्न ग्रहण करत आहोत. अनादी कालापासून चालत आलेले आषाढी एकादशीचे व्रत विचारपूर्वक अन्न ग्रहण केल्यामुळे हे मणिपूर चक्र अतिशय व्यवस्थित काम करत आहे. आपण आपल्या शरीराची खूप काळजी घेत आहोत. त्याद्वारे Pandurang आंशी आपण एकरूप होत आहोत. सावकाश आपले दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून आपले दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा.
जलतत्वाशी संबंधित असलेले हे चक्र पवित्र इंद्रायणी, चंद्रभागा नदी यांना बघण्याचा प्रयत्न करा. या पवित्र नद्या साक्षीदार आहेत या पवित्र स्थळांच्या. ज्ञानेश्वर महाराजांनी जी ज्ञानेश्वरी लिहून ठेवली आहे तिचे साक्षीदार आहे इंद्रायणी नदी आणि चंद्रभागा नदी. विठोबा रखुमाई अनादिकालापासून जे उभे आहेत आपल्यासाठी. कल्पना करायची चंद्रभागेमध्ये आपण स्नान करत आहोत. पूर्ण स्वच्छता आपल्या अंतर्मनाची, बाह्य शरीराची. खूप आभार मानायचे या पवित्र नद्यांचे प्रत्येक क्षणाला. या पवित्र नद्यांद्वारे साक्षात जणू काही Pandurang आंचे, ज्ञानेश्वर महाराजांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे या देवतांचे, या पवित्र नद्यांचे. सक्षम जलतत्वाद्वारे स्वाधिष्ठान चक्रामधला प्रत्येक अवयव ज्याद्वारे विसर्जन क्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे या विसर्जन क्रियेचे, सक्षम जलतत्वाचे, Pandurang आंचे खूप आभार मानायचे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. खूप आभार मानायचे सक्षम जलतत्वाचे, अग्नितत्वाचे, चंद्रग्रहाशी संबंधित असलेले हे तत्व. चंद्रग्रह ज्याचा संबंध आहे शरीरातल्या जलतत्वाशी. पौर्णिमा जवळ आलेली आहे. अंतरंगामध्ये उठणारे विविध भाव ज्याचा संबंध चंद्रग्रहाशी, चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. चंद्रनाडी डाव्या बाजूची नाकपुडी ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. खूप आभार चंद्रनाडीचे, जलतत्वाचे बीजाक्षर वमद्वारे. वम.
वम. वम. बंद डोळ्यांमधून जलतत्वरूपी शरीरामधल्या प्रत्येक रक्ताच्या थेंबाला बघण्याचा प्रयत्न करा. त्या प्रत्येक रक्ताच्या थेंबावर विठूनाम बघण्याचा प्रयत्न करा. त्या विठ्ठल नामाशी आपण एकरूप होत आहोत या ब्रह्ममुहूर्तावर. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. खूप आभार मानायचे सक्षम अग्नितत्व, सक्षम जलतत्वाचे. सावकाश दोन्ही हात एकमेकांवर चोळा. एकमेकांवर चोळून दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. अतिशय गुप्त स्थानी असलेले मूलाधार चक्र, ज्याला आपण जागृती देत आहोत रोजच्या रेकीच्या ध्यानाद्वारे, त्याद्वारे आपली कुंडलिनी शक्ती जागृतीकडे आपला प्रवास सुरू झालेला आहे. सक्षम पृथ्वी तत्वाद्वारे पृथ्वी तत्वरूपी सगळ्या धार्मिक स्थळांना आपण भेटी देत आहोत. या धार्मिक स्थळांमध्ये आहे भरभरून पृथ्वी तत्व, ईश्वरी अंश. त्या प्रत्येक धार्मिक स्थळाचे, ह्या पवित्र धरणी मातेचे खूप आभार मानायचे. कितीही वेगळ्या जाती असल्या तरी एकच तत्व, ईश्वरी तत्व. त्या ईश्वरी तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे या ईश्वरी तत्वाचे. पृथ्वी तत्वरूपी सगळ्या देवता, मुख्य देवता गणपती बाप्पा यांना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. गणपती बाप्पांचे पृथ्वी तत्वरूपी भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत.
शरीरातला पृथ्वी तत्वरूपी अस्थि धातू अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. या अस्थि धातूला बंद डोळ्यांमधून बघण्याचा प्रयत्न करा. हाडामासांनी तयार झालेले हे पवित्र शरीर, त्या शरीरामध्ये विठ्ठल नामाला बघण्याचा प्रयत्न करा. एकरूप होत आहोत Pandurang आंशी, त्या तत्वाशी विठ्ठल नामाद्वारे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. हे देहरूपी मंदिर, त्याची आपण नित्य सेवा करत आहोत. सगळ्या तत्वांची आपण काळजी घेत आहोत. या देहरूपी वृक्षाला बघण्याचा प्रयत्न करा. ज्याप्रमाणे वृक्षाची मुळे त्या वृक्षाला मजबूतपणे वर्षानुवर्ष आधार देतात, त्याप्रमाणे आपले दोन्ही पाय या देहरूपी मंदिराला आधार देत आहेत. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. भरभरून पृथ्वी तत्व आपल्या ह्या दोन्ही पायांना मिळत आहे. खूप आभार मानायचे आपल्या दोन्ही सक्षम पायांचे बीजाक्षर लमद्वारे. लम लम लम. दोन्ही सक्षम पाय अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव त्यांचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात एकमेकांवर चोळून अनाहत चक्रावर ठेवा. छातीच्या मध्यस्थानी आपले पूर्ण लक्ष घेऊन या. शरीरातला अतिशय महत्त्वाचा स्नायू आपले हृदय. विठ्ठल नामाद्वारे त्या हृदयामध्ये ज्या विविध हालचाली होत आहेत त्याकडे लक्ष द्या.
सक्षम वायुतत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम हृदयाचे विठ्ठल नामाद्वारे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. पूर्ण आपले शुद्ध अंतःकरण, शुद्ध भाव, शुद्ध मन, त्याद्वारे विठुनामाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे सक्षम वायू तत्वाचे बीजाक्षर यमद्वारे. यम यम यम. इथला प्रत्येक सक्षम अवयव अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. सावकाश दोन्ही हात आपल्या डाव्या बाजूला छातीवर ठेवा. एक मिनिटासाठी आपण विठ्ठल नाम म्हणणार आहोत. विठ्ठल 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 विठ्ठल. अतिशय सूक्ष्म हालचाली आपल्या हृदयामध्ये होत आहे. जणू साक्षात Pandurang आंनी आपल्याला सूचित केलेले आहे की विठ्ठल नामाद्वारे आपल्या हृदयाची कार्यक्षमता वाढत आहे. खूप आभार मानायचे विठोबा रखुमाईंचे. पांडुरंगा विठ्ठला माय बापा, एकार्थ साध या ब्रह्ममुहूर्तावर विठोबा रखुमाईंना खूप आभार मानायचे आपल्या सक्षम हृदयाचे. सावकाश दोन्ही हात उजव्या बाजूला ठेवा. आपल्या चांगल्या अंतःकरणाचे खूप आभार मानायचे. चांगल्या अंतःकरणाद्वारे त्या ईश्वरी तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. या वैश्विक शक्तीद्वारे विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. बघा आपले हृदय जे स्रोत आहे चांगल्या विचारांचे, जेव्हा सातत्याने आपण सगळ्यांचा चांगला विचार करतो त्याद्वारे त्या ईश्वरी तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. वैश्विक शक्ती भरभरून आपल्या दोन्ही हातांमधून वाहत आहे. जेव्हा आपण दुसऱ्यांच्या कल्याणाचा विचार करत असतो ती ईश्वरी शक्ती वैश्विक शक्तीद्वारे सगळ्यात अगोदर भरभरून आपल्यामध्ये व्हायला लागते. सतयुगाकडे आपली वाटचाल होत आहे. या कलियुगामध्ये तारून जाणारे नामस्मरण आपण करत आहोत. या ब्रह्ममुहूर्तावर नामस्मरण जे अतिशय श्रेष्ठ आहे. या जगामध्ये येताना आपण काहीही घेऊन आलेलो नाहीये, काहीही घेऊन जाणार नाहीये. घेऊन जाणार आहोत फक्त पुण्याई ईश्वरी तत्व नामस्मरण जे आपल्या सोबत येणार आहे. सावकाश दोन्ही हात एकमेकांवर चोळून विशुद्ध चक्रावर ठेवा. नामस्मरणाशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र, दररोज न चुकता आपण नामस्मरण करत आहोत त्या ईश्वरी तत्वाचे. त्याद्वारे ह्या चक्राची शुद्धता होत आहे. या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेले हे चक्र, या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत नामस्मरणाद्वारे. नामस्मरणाने आकाश तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार Pandurang आंचे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, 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 विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. खूप आभार या सक्षम चक्राचे हमद्वारे. हम हम सतत आपण मीपणाचा, आपल्या स्वतःचा विचार करू न करता आपण सगळ्यांचा विचार करत आहोत. जणू काही हे बीजाक्षर आपल्याला सुचवत आहे की सगळ्यांचा विचार करा हमद्वारे. सातत्याने आपण आपल्या स्वतःबरोबर आपल्या घरातल्यांचा, आजूबाजूच्या लोकांचा विचार करत आहोत. पुण्यकर्म जे आपल्या हातून घडत आहेत, विविध कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय, त्यांचे खूप आभार मानायचे. आपल्या प्रत्येक कर्माचा हिशोब खांद्याच्या ठिकाणी स्थित असलेले चित्रगुप्त लिहून ठेवत आहेत. खूप आभार मानायचे चित्रगुप्तांचे. कुठल्याही कर्मामध्ये आपण अडकत नाहीये. अहंकार रूपी मीपणाचा आपण वध केलेला आहे. आपण कोणाकडनंही काही कर्ज घेतलेलं नाहीये, कोणाचे आपल्याला द्यायचे नाहीये. प्रत्येक कर्मबंधनामधनं आपण मुक्त झालेलो आहोत. आता फक्त एकच नाम, हरिनाम, त्या नामाशी आपण एकरूप होत आहोत.
पांडुरंगा विठ्ठला माय बापा, त्यांच्याशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे आपल्या प्रत्येक सक्षम चक्राचे. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, सगळ्या रेकी गुरूंचे खूप आभार. आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली, त्यांचे भरभरून चैतन्यरूपी आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. या कलियुगामधील प्रथम अवतार श्रीपाद श्री वल्लभ महाराज यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. भरभरून त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सगळ्या गुरूंचे खूप आभार मानायचे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. त्या Pandurang तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. ओमद्वारे आपल्या पवित्र आत्म्याशी आपण एकरूप झालेलो आहोत. चांगल्या श्रवणशक्तीचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. या ब्रह्ममुहूर्तावर या ब्रह्मांडातील सहस्त्र शक्तींचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खूप आभार मानायचे सहस्त्र शक्तींचे ओमद्वारे.
पांडुरंगांचे खूप आभार मानायचे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. विठुनामाशी आपण एकरूप होत आहोत या ब्रह्ममुहूर्तावर. आपल्या स्वतःचे खूप आभार मानायचे, panchtatva चे खूप आभार मानायचे, पंचकोशाचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला मनापासून नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. पांढऱ्या स्वच्छ रेकीच्या प्रकाशामध्ये स्वतःला बघा. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या आणि स्वतःला नमस्कार करा. पाण्याच्या ग्लासवर तुम्ही काढायचे ओम बीजाक्षरम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. खूप आभार मानायचे पांडुरंगांचे. पांडुरंगांचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचं कल्याण होत आहे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. प्रत्येक क्षणाला पांडुरंगांचे खूप खूप आभार.